नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 220 नुसार शेतकऱ्यांना आता जी आकारि पड जमीन आहे तर ती जमीन परत मिळणार आहे. मित्रांनो, यासाठी महसूल विभागाने एक शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे. मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमधून देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या संघर्षमय जीवनात एक मोठा दिलासा देणारी आणि न्याय देणारी ऐतिहासिक पावले महाराष्ट्र शासनाने उचलली आहेत. आकारि पड म्हणजेच घोषित केलेल्या जमिनीचा प्रश्न अनेक दशके प्रलंबित होता. ही जमीन वापरण्यायोग्य नसल्यामुळे शासनाने ती ताब्यात घेतली होती, परंतु आता शासनाने नवा निर्णय घेत या जमिनी मूळ शेतकऱ्यांना किंवा त्यांच्या वारसांना परत देण्याचा मार्ग मोकळा केलेला आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 220 नुसार आकारि पड जमिनीच्या परतफेडीबाबत दिनांक 19 मे 2025 रोजी महसूल व वन विभागाने एक सविस्तर आदेश म्हणजे शासन परिपत्रक हे जारी केलेले आहे. आता अनेक शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की आकारि पड जमीन म्हणजे काय, तर आकारि पड जमीन म्हणजे शेतीसाठी अयोग्य ठरवलेल्या गेल्या आहेत. त्यानंतर डोंगराळ, खडकाळ किंवा दलदलीच्या प्रदेशात जमीन आहेत. त्यानंतर सतत पूरग्रस्त किंवा नैसर्गिक कारणांनी शेतीला अपायकारक ठरलेल्या आहेत. अशा ज्या जमिनी असतात त्यांना आकारि पड जमीन म्हणत असतात. शेतकरी मित्रांनो, कलम 220 अंतर्गत अशा जमिनी शासन ताब्यात घेतं, आकारि पड म्हणून घोषित करते, परंतु यामुळे त्या जमिनीवर शेतकऱ्याचा अधिकार संपुष्टात येतो, जो अनेकदा अन्यायकारक देखील ठरत असतो. हीच गोष्ट राज्य सरकारने लक्षात घेऊन एक शासन निर्णय जारी करून सांगितले आहे की जेवढ्याही आकारि पड जमीन राज्य सरकारने आपल्या ताब्यात घेतल्या होत्या तर त्या मूळ शेतकऱ्यांना देण्याबाबत राज्य सरकारने हा GR काढलेला आहे. आता हीच आकारि पड जी जमीन आहे तर ती शेतकऱ्यांना परत मिळणार आहे. तर 2025च्या सुधारित अधिनियमांमध्ये शासनाने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहे, ज्यामध्ये काही गोष्टी नमूद आहेत, जसे की शेतकऱ्यांना जमीन परत मिळणार. जर मूळ जमीनधारक किंवा त्यांचे वारस जमीन परत घेऊ इच्छित असतील तर त्यांना प्रचलित बाजार मूल्याच्या केवळ 5% रक्कम शासनाकडे जमा करावी लागणार आहे. नंतर जमीन परत मिळाली तर विक्री करता येणार नाही. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आकारि पड जमीन ही परत मिळेल तर त्यांना ती विक्री करता येणार नाही आणि बाजार मूल्याच्या त्या जमिनीचं 5% रक्कम तुम्हाला शासनाला द्यावी लागणार आहे. जमीन परत घेतल्यानंतर 10 वर्षाच्या आत ती इतर हस्तांतरित करता येणार नाही, म्हणजे 10 वर्षाच्या पहिले ती कुणालाही तुम्हाला देता येणार नाही. त्यानंतर जे शेतकरी स्वतःच्या ताब्यात आकारि पड जमीन वापरत आहेत त्यांच्याकडून ताबा मिळवण्यापासूनचे भाडे वसूल करून ती जमीन परत दिली जाणार आहे. त्यानंतर अनधिकृत बांधकाम व वापर यावर बंदी असणार आहे. आकारि पड जमिनीवर जर इतर व्यक्तींनी अनधिकृत ताब्यात घेतलेला असेल आणि त्याच्यावर त्यांनी बांधकाम केलं असेल तर ते बांधकाम हटवण्यात येणार आहे. मित्रांनो, आता या निर्णयाचा शेतकऱ्यांवर काय परिणाम होणार आहे. तर या निर्णयामुळे हजारो शेतकरी कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यांनी केवळ निसर्गाच्या दुष्परिणामामुळे आपली जमीन गमावली, त्यांना आता ती परत मिळण्याची संधी निर्माण झाली आहे. हे फक्त जमिनीचं पुनर्वसन नाही, तर शेतकऱ्यांना आत्मसन्मान पुन्हा मिळवून देणारा निर्णय आहे. यातून शेतकरी पुन्हा उत्पादन क्षमता बनवू शकतो, त्यांच्या पिढ्यांना आपली वारसा जमीन पुन्हा उपयोगात आणता येईल. स्थानिक कृषी अर्थव्यवस्थेला यामुळे चालना मिळणार आहे. आता अंमलबजावणीसाठी मार्गदर्शक सूचना सुद्धा या GR मध्ये देण्यात आलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, जमीन विक्रीवर बंदीची नोंदणी फेरफार नोंदणीच म्हणजे 7/12 स्पष्ट करण्यात येणार आहे. 5 लाखापेक्षा जास्त रक्कम असेल तर जिल्हाधिकारी यांनी शासनाची पूर्व मान्यता घ्यावी. त्यानंतर 10 वर्षानंतरचे बाजार मूल्य व वर्गवारी बदल शक्य असतील. त्यानंतर कलम 182 अंतर्गत आकारि पड जमीन या निर्णयात समाविष्ट नाही. त्यानंतर शासकीय प्रकल्पासाठी आधीच वापरलेल्या जमिनी परत मिळणार नाहीत मित्रांनो. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांना त्यांच्या आकारि पड ज्या जमिनी शासनाने घेतल्या होत्या आपल्या ताब्यात, तर त्या वापस त्यांना परत करण्यात येणार आहेत मित्रांनो. हा जो शासन निर्णय तो PDF स्वरूपात मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तिथे डाउनलोड करून तुम्ही शासन निर्णय एकदा वाचून घेऊ शकता. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून द्या. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा.